म्हणजे ऑल is वेल नावाचा एक धम्माल सिनेमा सत्तावीस जूनला आपल्या भेटीला येतोय आणि अ, ही जी जोडी माझ्यासोबत आहे ना, आधी आपण त्यांना एकत्र पाहिलं आहे, पण आता एका वेगळ्याच रूपात पाहायला मिळतोय. खरं तर Priyadarshan Jadhav ज्या फ्रेममध्ये आहे त्यांच्यासोबत जे ऑपोजिटला कलाकार असतात त्यांची कस असते की त्यांना हसायचं नाही आहे. पुन्हा एकदा एकत्र काम करून कसं वाटतंय? कारण का Chook Bhool Dyavi घ्यावीमध्ये आम्ही तुम्हाला एकत्र बघितलं होतं आणि म- म्हणजे मी सांगेन की माझी favourite all time favourite serial होती. सो कसं वाटतंय पुन्हा एकदा?
खूपच मजा. मला अ, तेव्हाही खूप मजा वाटली होती त्याच्यावर काम करायला. तेव्हा मला थोडी भीती वाटत होती, कारण माझ्यासाठी ते सगळंच खूप नवीन होतं. पण यावेळेला मला जास्त कॉन्फिडंट वाटत होतं, कम्फर्टेबल वाटत होतं की आपण, येस, मला माहिती आहे ही व्यक्ती, थोडा अंदाज आहे हा काय काय करतो काय नाही, आणि अ, सांभाळूनही घेतो हेही माहिती आहे. त्यामुळे अ, परत एकदा एका कम्फर्टेबल स्पेसमध्ये असं काहीतरी अतरंगी करताना एस्पेशली अजून अ, काय म्हणतात, अ, भीती वाटू शकते की अरे काय करणार आहोत आपण, कसं करणार आहोत, ह्या विचारांमध्ये असताना कुठली तरी ओळखीची व्यक्ती आपल्या बरोबर आहे आ, आणि अम, ह्या- ह्याच्यातच मला अ, छान वाटलं की आम्ही एकत्र होतो आणि काम करू शकलो एकत्र.
दर्शन दादा, ह्यात तुझं अ, अक- म्हणजे अकबर हे कॅरेक्टर आहेच, पण लेखक म्हणून तुला सगळ्या कॅरेक्टरचं लक्षही द्यायचं आहे, तर तुला एक अजून एक अ, बोलतात ना जबाबदारी जरा मोठी होती यावेळी. काय सांगशील ओव्हरऑल या सिनेमा?
नाही, जबाबदारी मोठी होतेच. म्हणजे लेखनाची जबाबदारी काही अ, म- फारच कठीण गोष्ट आहे ती. अ, एकतर आपण स्वतः त्या सिनेमात काम करतोय म्हणजे सगळे पंचेस किंवा सगळे उत्तम सीन्स हा स्वतःकडे वळवून घेणार अस असं वाटू शकतं. माझाच बॅच बॅट माझीच बॅटिंग असं वाटू शकतं, पण मी तसा खरंच नाही अ, विचार करत. ओव्हरऑल सिनेमा म्हणूनच विचार करावा लागतो. अ, सर्व बाजूने विचार करावा लागतो. कधी कधी वेगळ्या पद्धतीने थोडीशी काय आपण म्हणू अ, अडचणसुद्धा अशी निर्माण होते की अ, ते दहा हजार वेळा तपासावं लागतं की ते जे आहे आपण जे करतोय ते योग्य आहे की नाही आहे. म्हणजे कधी कधी असं अनेकदा होतं की उत्तम सीन निर्माण होतो, म्हणजे पेपरवर उत्तम सीन तयार होतो, पण तो सिनेमाला कितपत गरजेचा आहे ह्याच्या बाबतीत सुद्धा हळूहळू डाऊट तयार होऊ लागतो. अ, असं म्हटलं जातं असं म्हटलं जातं की जो तुमचा सर्वोत्तम सीन असेल तो इव्हेंच्युअली सिनेमातून एडिट होतो आणि ह्या सिनेमा बाबतीतही हे तसंच झालेलं आहे. झालं आहे की जो सगळ्यात चांगला सीन आहे तो म कारण होतं असं की तो उत्तम सीन आहे, पण अरे कॉन्टॅक्ट म्हणजे त्याचं काही मागे पुढे शेंडाबुडका नाही असं अनेकदा होतं. त्यामुळे लेखनाची जबाबदारी मला असं वाटतं की ही अधिक मोठी आहे अभिनयाच्या जबाबदारीपेक्षा. ॲक्टर एका पॉईंटनंतर काय करणार? ॲक्टर ॲक्टर ॲक्टिंग करणार आणि ॲक्टर सांगेल ते काम उत्तम पद्धतीने पार पाडणार. पण सिनेमा कसा तयार व्हावा, तो किती चांगला व्हावा, वाईट व्हावा, तो कित कुठपर्यंत त्याची मजल जावी, हे इव्हेंच्युअली ॲक्टरच्या हातात नाही आहे, ते दिग्दर्शकाच्या आणि लेखकाच्याच हातात आहे. त्यामुळे मग एस्पेशली सिनेमा हे माध्यम, नाटकाला फार वेगळं पडतं. नाटकाला फक्त नटच तारू शकतो, बाकी कुणी नाही तारू शकत. पण सिनेमाला नट त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. त्यामुळे लेखनाची जबाबदारी मोठी आहे असं मला वाटतं.
करेक्ट बोललास जे काय म्हणालास, पण ओव्हर the years आता तुम्ही मालिका केली, आता सिनेमा करताय, पण ह्यात ना वेगळं काहीतरी ट्विस्ट आहे जे आम्हाला अजून उलगडलं नाही आहे, ते असं म्हणजे दाखवून सोडून दिलं आम्हाला असं झालं. पण ओव्हर the years दर्शन दादामधली क्वालिटी जी अजूनही तशीच आहे, जी आधी होती आणि अजूनही तो तसाच आहे, अशी तुला आवडणारी एखादी?
मला असं वाटतं की he is really young at heart. म्हणजे त्याच्यात एक जो एक चाइल्ड लाईक इनोसन्स आहे अ, तो फार महत्त्वाचा वाटतो मला आणि तो रिटेन झाला आहे over a period of time आणि I think त्यामुळेच तो इतका लोकांना आवडतो. तर अ, ती क्वालिटी एक मला त्याची.
लेखनातली आपण अभिनयातली बऱ्याचदा विचारलं, पण आपण लेखनाबद्दल बोलूया. त्याच्यातली क्वालिटी म्हणजे प्रत्येकाचा एक ऑरा असतो ना लिहाण लिहिण्याचा, त्यातला कुठला तुला आवडतो?
मला असं वाटतं की त्यांनी अ, ह्या फिल्मच्या बाबतीत सुद्धा एक स्ट्रक्चर फिल्मचं लिहिलं होतं, पण त्याच्यामध्ये वाव होता प्रत्येकाला त्याचं त्याचं एक्सपेरिमेंट करायला. तर तो अ, हे ॲक्टर्स करतील, म्हणजे हे ॲक्टर्स इम्प्रोवाइज करतील किंवा त्यांचं त्यांचं म्हणून काहीतरी ॲड करतील, हे सुद्धा आपण लिहित असताना तो वाव तिथे सोडणं हे मला महत्त्वाचं वाटतं, जे त्यांनी केलेलं आहे आणि I think तो करत आलेला आहे ते.
सायलीबद्दलही विचारेन की तिच्यातली काय क्वालिटी आहे जी तुला ओव्हर the years खूप तशीच आहे अजून आणि ती आवडते?
नाही, मला हे सांगायला अत्यंत आनंद वाटतो आणि मी अत्यंत खरेपणाने सांगतो. मी आत्ता एक नाटक करतो दोन वाजून बावीस मिनिटांनी नावाचं. प्रयोग संपल्यावर, नाटकाचा प्रयोग संपल्यावर मला लोक येऊन विचारतात मालू कशी आहे. हां, मग मी मला आणि नानी, मला फार गंमत वाटते या सगळ्याची. सिरियल टी व्हीवर नाही आहे, पण सिरियल आता यूट्यूबवर आहे. लोक अजूनही प्रचंड बोलतात त्या सिरियलबद्दल. सांगायचा मुद्दा हा की ज्या पद म्हणजे एकट्याचं काम नाही आहे, ते सगळ्यांचं काम आहे. ज्या पद्धतीने आम्ही ते एकत्रित वर्कआउट केलं त्यामुळे मला असं वाटतं की ते लोकांना अधिक भावलं. अ, ती तेवढीच म्हणजे ती जेवढी आत्ता तुम्हाला इथे अ, अ, सेन दिसते, नीट दिसते, तेवढीच ती क्रॅकपॉट आहे हे मी <laughs> नमूद करू इच्छितो. अ, नाही नाही किस्सा नाही, नाही किस्से किस्से खूप आहेत. मी ते आत्ता इथे सांगू शकत नाही, ती मला डिसोन करेल, ती मला ब्लॉक करून टाकेल. अ, पण अ, ती म- म्हणजे ती आप ती तुम्हाला ॲक्ट्रेस म्हणून माहिती आहे, पण मला ती फेरोशियस रीडर म्हणून माहिती आहे. अ, तिचा थिएटर आणि थिएटरबद्दलच्या अभ्यासाबद्दल मला पूर्ण जाणीव नसली तरी मला कल्पना आहे की ती क- कुठल्या पद्धतीचं नाटक आत्ता करते आहे आणि ती काय वाचते आहे किंवा ती साधारणतः आत्ता तिचा व्यासंग काय आहे वाचण्याचा, बघण्याचा, ह्याचा एक अंदाज येतो. आणि मी हे अगदी खात्रीलायक सांगू शकतो की ती अ, पुढे जाऊन कदाचित एखादं नाटक किंवा सिनेमा डिरेक्टही करेल किंवा लिहील अशी मला असं वाटतं. तिच्यात ते हां तिच्यात ते आहे असं मला वाटतं आणि ते ती कधीतरी करेल. बाकी ती पैसेही फार वेगवेगळ्या माध्यमातून कमवते, ते मी सांगणार नाही इथे. ती खूप दिसताना खूप साधी दिसते, ती खूप पैसेही सध्या कमवते. तर तिने माझ्या मी लिहावं, डिरेक्ट करावं, तिने प्रोड्यूस करावं अशी मी इच्छा इथे व्यक्त करतो.
होईल की तुला कास्ट करेल ती आणि आम्हाला ही हे पॅरिंगही बघायला आवडेल.
हे नक्की व्हावं.
पण परत खूप उत्सुकता आहे, कारण का बऱ्याच काय काय गोष्टी घडत आहेत आणि एक नजर जरी हटली तरी काहीतरी वेगळं घडून जाईल असं वाटतंय सिनेमात. So thank you so much आणि खूप गप्पा मारायच्या तुम्हाला ऑलरेडी आणि ऑल the best मनापासून. Thank you.
Thank you so much. Thank you.